नमस्कार मंडळी, मनोरंजन विश्वातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. एका दिग्गज कलाकाराचे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालं आहे. चला तर जाणून घेऊ कोण आहे तो अभिनेता आणि काय आहे संपूर्ण माहिती. सन ऑफ सरदार, आर राजकुमार, जय हो यासारख्या चित्रपटांमध्ये काम करण्यासाठी प्रसिद्ध असलेले अभिनेते मुकुल देव यांचं वयाच्या 54व्या वर्षी दुःखद निधन झालं आहे. मीडिया रिपोर्टनुसार गेल्या अनेक दिवसापासून ते खूपच आजारी होते. मुकुल देव स्वतः एक सुप्रसिद्ध अभिनेते होते. तसेच ते प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेते राहुल देव यांचे भाऊ होते. मुकुल देवनं अनेक गाजलेल्या टेलिव्हिजन सिरियलमध्ये देखील काम केलं होतं. त्यांच्या निधनानं सिनेसृष्टीवर मोठी शोककळा पसरली आहे. मुकुल देव यांचा जन्म एका पंजाबी कुटुंबात झाला होता. त्यांनी 1996मध्ये मुमकिन या टीव्ही मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. त्यानंतर टीव्ही व्यतिरिक्त त्यांनी हिंदी तसेच पंजाबी, बंगाली, मल्याळम, कन्नड आणि तेलुगू भाषेतील चित्रपटामध्ये देखील काम केलं होतं. मुकुल देव यांचा ॲट the end हा हिंदी चित्रपट शेवटचा चित्रपट ठरला. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ अभिनेते मुकुल देव यांना भावपूर्ण श्रद्धांजली.